या ठिकाणी जमलेल्या सर्व शोकाकुल बंधूंनो, खरं म्हणजे काल मंगेशदादांचा निरोप आला आणि ते गाडीमध्येच होते, धुळ्याकडे निघालेले होते. त्यांनी मला सांगितलं की राजू दादांना बहुतेक सिव्हिअर अटॅक आलेला आहे आणि मी त्यांना घेऊन धुळ्याला चाललो आहे. मी म्हटलं धुळ्याला जाऊन काय होणार, आपण मुंबईलाच घेऊन जाऊ. पण तो म्हणाला तेवढा वेळ नाही आहे, हा अटॅक सिव्हिअर आहे, कार्डियक अटॅक आलेला आहे आणि मग धुळ्याला आधी त्यांना थोडं सेटल करू आणि नंतर मग पुढे आपण ठरवा. आणि म्हणून मी म्हटलं एअर ॲम्ब्युलन्स आणि मी ॲम्ब्युलन्स मागून घेतो, एक छोटं विमान मागून घेतो ॲम्ब्युलन्स, त्यातून आपण त्यांना मुंबईला घेऊन जाऊ. परंतु धुळ्याला पोचता पोचताच त्या ठिकाणी डॉक्टर आलेत आणि त्यांनीच सांगितलं की आता काही उपयोग नाही, कुठली ट्रीटमेंट या ठिकाणी करता येणार नाही. खरं म्हणजे इतक्या कमी वयामध्ये प्रत्येकाला जायचं आहे, गुलाब भाऊनी सांगितलं खरं आहे, प्रत्येकाला जायचं आलेल्या माणसाला महाराजांनी सांगितलं की आला की तो जाणार आहे, रिटायरमेंटही होणार आहे, पण इतक्या अवेळी जाणं हे सगळ्या लोकांच्या, सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनाला चटका लावून जाणार आहे. 55-54 वयामध्ये राजूदासारखा एक तरुण आमचा मित्र जाणं हे आम्हाला सुद्धा चटका लावून गेलेला आहे. त्या ठिकाणी राजकीय मध्ये आम्ही दुसऱ्या पक्षाचे होतो, वेगवेगळ्या पक्षाचे होतो. अनेक वेळेला मंगेशदादाची माझी चर्चा आली, मंगेशदादा मला नेहमी सांगायचे, असा खानदानी माणूसच नाही, असा खानदानी माणूसच भेटणार नाही, माझा विरोधक एवढा खानदानी भाऊ. अरे म्हटलं तू विरोधकांची कशी काय एवढी प्रशंसा करतो? म्हणजे नाही, खरंच सांगतो, कसं आहे तुम्हाला खरं सांगतो, आम्ही सगळे पुढारी, आता मला 40 वर्ष झाले मी निवडून येतो, 40 वर्ष झाले, प्रत्येकाच्या मौजीत आम्हाला जावं लागतं, शेवटचा निवडून द्यायला लागतो आणि आम्हाला इथे बोलावंच लागतं. सगळ्यांची आम्ही तारीफ करतो, किती चांगला होता, कसा होता, किती दिलदार होता, हे सगळ्यांच्या बाबतीत खरं असतं का? पण आज राजीव दादाच्या बाबतीत जे बोललं जात आहे ते तंतोतंत खरं आहे, त्यात काहीही चूक नाही. पण असा माणूस की कधी जिल्ह्याने सुद्धा त्यांचा असा आवाज ऐकला नाही की कोणाच्या बाबतीमध्ये अर्वाच्य बोलले, कोणाला खालच्या थरात बोलले, पातळी सोडून बोलले, हे कधी झालं नाही. मागच्या वेळेला मंगेशदादा जेमतेम 4-4.5 हजार मतांनी निवडून आले. आम्हाला शेवटपर्यंत धाकधूक होती की राजूदादा समोर आहे. आणि तेही म्हणायचे, भाऊ म्हटलं अरे आपली एवढी टीम आहे, आपली पक्ष एवढा मोठा आहे, आपण सतत नाही. देशमुख परिवाराचं वलयच वेगळं आहे. अनेक लोकांना यांनी नोकऱ्या लावल्या, अनेक लोकांच्या बदल्या केल्या असेल, अनेक लोकांना प्रमोशनमध्ये मदत केली असेल, पण ते तर आपण सगळेच करतो, सगळेच पुढारी करतात, त्याचं तसं नाही होत. त्यांनी नोकरी लावताना एकाही माणसानं आजपर्यंत 1 रुपया घेतला नाही, कुठलाही स्वार्थ साधला नाही, बदली करताना 1 रुपया घेतला नाही. नाहीतर आजकाल कसं झालं तुम्हाला माहीत, काय चाललंय, कसं चालतंय, तर मी त्याबद्दल या ठिकाणी बोलणार नाही. पण निरपेक्षपणे लोकांची सेवा केली. कुठेही आर्थिक, कुठेही आपल्याला काही मिळेल, काय आपला फायदा होईल, ही भावना त्यांच्या मनामध्ये कधी नव्हती. अशा निस्वार्थ भावनेतून त्यांनी या ठिकाणी काम केलं. आणि म्हणून आपलं एक वेगळं वलय, 35-40 वर्ष झाले त्यांनी नगरपालिका आपल्या ताब्यातच ठेवली. अनिल दादा होते, मी त्यावेळेला खूप लहान होतो, मला मोठं कौतुक असायचं की बापरे इतक्या वेळा कसे काय निवडून येतात, काय करतात, कसं काय करत असतील, हे कौतुक आमच्या मनामध्ये होतं. इतके वर्ष चाळीसगावसारख्या एवढ्या मोठ्या शहरावर निर्विवाद त्या ठिकाणी आपलं वर्चस्व स्थापन करणं ही काही छोटी गोष्ट नाहीये. पण त्यांनी सगळ्या समाजाला जोडलेलं होतं, सगळ्या लोकांना आपलं केलेलं होतं आणि त्यातून ते या ठिकाणी 35 वर्ष त्यांनी, 40 वर्ष त्या ठिकाणी राज्य केलं. मला खरं म्हणजे ही जागा जर रिझर्व्ह नसती मागासवर्गीयांसाठी, त्या ठिकाणी जाधव आमदार होते ते नसते भाजप त्यावेळेला, घोडेसर 3-4 वेळा आमचे घोडेसर त्या ठिकाणी होते. मला वाटतं सतत फक्त देशमुख परिवारातलाच आमदार या तालुक्यामध्ये राहिला असता सतत 40 वर्ष. पण रिझर्व्ह झाल्यामुळे मग सगळे गणितं बदलली आणि नंतर मग जाधव साहेब आलेत, घोडे साहेब आलेत, राजूदादा 2009ला मला वाटतं ना, 9 साली, मी 95 पासून तर डी चव्हाणही होते, 9 पासून मी दादा या ठिकाणी आलेत, आम्ही सोबत त्या ठिकाणी काम केलं. पण खरंच सांगतो, इतका मितभाषी माणूस राजकारणामध्ये नाहीच, कुणीच नाही. आजकाल आपण बघताय टीव्हीचं बटन सुरू केलं की कसे आमचे लोक एकमेकांवर कसे अटॅक करतायत, कसे तुडून पडतायत, सकाळपासून कसे स्तुती सुमनं वाहतायत. पण दादांच्या बाबतीमध्ये अजिबात झालं नाही. आणि म्हणून मंगेश दादांना नेहमी असा एक अभिमान होता की काही असो बुवा, आम्ही एकमेकांवर टीका टिप्पणी करतच नाही, आम्ही एकमेकांविषयी वाईट बोलतच नाही. आता काय ते ज्यांना बोलायचं ते बोलू द्या, काय असेल तर मला तर कळतं आपल्याला सगळं काय असेल ते. पण अगदी सच्चा म्हणजे अतिशय प्रामाणिक असा राजकारणी हा आपल्यातून आज या ठिकाणी गेलेला आहे. आणि याचं दुःख चाळीसगावकरांना निश्चित आहे. मोठी पोकळी, एक मोठी पोकळी चाळीसगावमध्ये, चाळीसगाव तालुक्यामध्ये या निमित्ताने निर्माण झालेली आहे. यावेळेला मंगेश दादांना मोठा धाक होता की दादांना पुन्हा तिकीट मिळालं, मागच्या वेळेला तर 4 हजारांनी वाचलो, यावेळेला काय होईल, आम्हाला धाकधूक होती बाबा कसं होईल. पण दादाचं नशीब बलवत्तर, तिकीट त्यांना दादांना मिळालं नाही. राजूदादांना 85-90 हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून आलेत. हा भाग वेगळा आहे. पण मला वाटतं की असा राजकारणी हा खरं जिल्ह्यात तर आम्ही सगळेच बसले आजी माजी या ठिकाणी, तुम्ही सगळ्यांना परिचित आहात, पण असा राजकारणी नाही, असा राजकारणी होणेच नाही. इतका सरळ स्वभावाचा, इतका मितभाषी, कुणावर आरोप करणार नाही, कुणाला शिवीगाळ करणार नाही, अर्वाच्य भाषेत बोलणार नाही, हे असं कधीच होणं शक्य नाही.
कधी होणं शक्य नाही आहे. पण हे या ठिकाणी राजूदादाच्या बाबतीमध्ये हे तंतोतंत खरं आहे. एक चांगला नेता, आपला एक आदर्श असा नेता हा आपल्यातून आज या ठिकाणी निघून गेलेला आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये श्रद्धांजली देण्यासाठी त्यांना या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मला सगळ्यांनी विचारलं, तुम्ही थांबणार आहात का, तुम्ही इतक्या वेळ बसवणार नका, म्हणून निश्चित थांबावं लागेल, थांबावंच लागेल आम्हाला. कारण एवढा एक आदर्श नेता, एक आदर्श राजकारणी की त्याचा आदर्श मी सगळ्यांनी घ्यावा असा आज गेलाय आणि आम्हाला त्याला शेवटचा निरोप शेवटपर्यंत द्यावाच लागणार आहे. पण आम्ही जिल्ह्यातले सगळे मंडळी सगळ्या पक्षाचे त्या ठिकाणी हजर राहिलेलो आहोत. सर्वांनी या ठिकाणी भाषणे केलेली आहेत, आपल्या संवेदना कळवलेल्या आहेत. देशमुख परिवारावर मोठा दुःखाचा डोंगर, खरं म्हणजे कुठल्या शब्दामध्ये संवेदना बोलाव्यात, व्यक्त कराव्यात हेही समजत नाहीये. पण आज आमचा एक उमदा असा एक कार्यकर्ता, आमचा एक उमदा नेता, एक लोकनेता हा आमच्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याचं दुःख आम्हा सर्वांना आहे, सर्व पक्षांना आहे. आणि म्हणून सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी दादांना आदरांजली व्यक्त करतो. माझ्या पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमचे नेते सकाळीच माझं फडणवीस साहेबांशी, आमच्या माननीय मुख्यमंत्री मोदींशी बोलणं झालं, त्यांनी सुद्धा आपल्या संवेदना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. फोनवर त्यांच्या कुटुंबियाशी बोलणार आहेत दुपारून. पण सर्वांच्या वतीने पुन्हा आम्ही या ठिकाणी शोक संवेदना व्यक्त करतो. आमच्या राजूदादाच्या चिरशांती लाभो अशी परमेश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. हे दुःख पेलण्याचं त्यांना शक्ती जी आहे ती या ठिकाणी परमेश्वर त्यांच्या कुटुंबियांना देव, हीच प्रभूचरणी प्रार्थना. ओम शांती शांती शांती.
कठोर टीका करण्याचं काम गेल्या अनेक वर्ष मी या ठिकाणी करत असताना राजूदादांचे माझे व्यक्तिगत संबंध कधी बिघडले नव्हते. आणि या ठिकाणी एक निस्पृह संस्कारिक असा नेता आज आपण हरवला. सार्वजनिक कामाच्या संदर्भामध्ये ते अत्यंत आग्रही होते. या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे ही त्यांची आग्रही भूमिका सातत्यानं राहिली आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक विकासाच्या कामांच्या संदर्भामध्ये ते आग्रह धरत होते आणि पूर्ण करण्यासाठी सातत्यानं ते प्रयत्न करत होते. या chalisgaon तालुक्याचा विकास करण्यासाठी, पाणी आणण्यासाठी त्यांनी मी पाटबंधारे मंत्री असताना अनेक वेळा भेट घेतली, स्वतः ते माझ्यासोबत आले. अगदी वरखेड लोंढा प्रकल्प असेल, मुनखेडा प्रकल्प असेल, या chalisgaon तालुक्यातले जेवढे काही प्रकल्प अलीकडच्या कालखंडामध्ये पूर्णत्वास आले किंवा पूर्ण करण्याची आता दृष्टिप्रक्षेपात आले, हे सारेचे सारे त्या कालखंडामध्ये पाटबंधारे असताना मी मंजूर केले. पण बाबी त्याच्या कालखंडामध्ये बऱ्याचशा प्रकल्पांना खंड पडला आणि हे सारे प्रकल्प पूर्ण व्हावेत यासाठी त्यांनी सातत्याने खूप प्रयत्न केले आणि आज बऱ्याचशा प्रकल्पांमध्ये पाणी सडतं आहे, पाणी दिसत आहे, हे त्यांच्या प्रयत्नाचं एक फळ आहे. आपल्या chalisgaon तालुक्यामध्ये पिण्याचं पाणी उपलब्ध झालं.
अनेक ठिकाणी अनेक कामं विकासाचे झाले करत असताना त्यांनी आपले व्यक्तिगत संबंध कधी दुरावले नाही. अगदी मी अनेक वर्ष विरोधक म्हणून काम केलं. भारतीय जनता पार्टीचा त्या कालखंडामध्ये मी कार्यकर्ता म्हणून 90 पासून तर अनेक वर्ष 14 आणि 19 पर्यंत या ठिकाणी मी काम करत असताना काही वेळा त्यांच्यावर कठोर टीका पण केली. आणि ज्यावेळेस त्यांच्यावर काही टीका करत असताना काही शब्द उच्चारले गेले तर त्यांनी मला फोन करून सांगितलं की नाथाभाऊ असं योग्य नाही आहे. आणि मी त्यांना स्वतः भेटून त्या ठिकाणी माफी मागितली होती, सॉरी म्हटलं होतं की बा असं माझ्या चुकून झालं, पुढच्या कालखंडात तसं होणार नाही. आणि लगेच त्यांच्या घरी जेवायला बसलो. असं मोठेपण त्या नेत्यांमध्ये होतं. आणि असं सार्वजनिक कामात सर्वसामान्य गोरगरीब माणसाला न्याय देणारा, सर्व धर्मांशी एकत्र राहणारा, सर्व धर्म मुस्लिम असोत, कोणत्याही धर्माचे नागरिक असोत, या साऱ्या नागरिकांना एकत्र घेण्याची भूमिका त्यांनी सातत्याने घेतली. अगदी या शहरामध्ये अगदी या शहरामध्ये हिंदू मुस्लिम तणावाचे वातावरण ज्यावेळेस तयार झालं त्या कालखंडामध्ये असं वाटत होतं की आता chalisgaon पेटतं की काय. आणि अशा कालखंडामध्ये आपल्या राजीव दादांच्या निमित्त मध्यस्थीनं तो तणाव सारा निवळल्याचं मला अजूनही आठवतं. आणि त्यांचं साऱ्या समाजामध्ये प्रभुत्व होतं, मान होता, सन्मान होता. आणि त्यामुळे गवळी समाज असो, तेली समाज असो का मुस्लिम समाज असो, साऱ्या समाजांना त्याच्या संदर्भात एक आदराची आणि आपुलकीची भावना होती. chalisgaon शहरामध्ये मी सर्व वार्डांवार्ड अगदी घराघरापर्यंत परिचित आहे किंवा मी गेलेलो आहे. अशा कालखंडामध्ये नगरपालिका त्यांनी सांभाळली आणि त्या नगरपालिकेला सुरुंग लावण्याचं काम मी विरोधी पक्ष म्हणून सातत्याने केलं. पण तो जंजिऱ्याचा किल्ला होता, त्याला तडाई गेली नाही, कारण त्यांचा इतका मान सन्मान आणि इतकी पकड जनतेवर होती की त्या कालखंडामध्ये त्यांना कोणी सोडायला तयार नव्हतं. आणि शेवटच्या क्षणापर्यंत आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना या ठिकाणी निरोप द्यायला आलेला आहे, हे त्या ठिकाणी त्यांच्या लोकप्रियतेचं एक लक्षण आहे. आज दिवाळी होती आणि या दिवाळीच्या कालखंडामध्ये दादा आपल्याला सोडून गेले याचं दुःख तुम्हाला मला सगळ्यांनाच आहे. एका बाजूला दिवाळीचा रंग होता, एका बाजूला आनंदाचा उत्सव होता. मेले है दिवा, मेले है चिरागो की रंगीन दिवाळी है असं आपण म्हणत असताना आपल्यावर वेळ आली या ठिकाणी की मेले है चिरागो की रंगीन दिवाळी है, रोता हुआ माली है, उजड़ा हुआ गुलशन है. आता सारं गुलशन जे आहे ते उजळलं गेलं आहे, माणसं रडायला लागल्या, माळी रडायला लागल्या, अशी स्थिती आपल्या सर्वांवर आलेली आहे. अनेक आठवणी दादांच्या माझ्या मनामध्ये आहे, बँकेच्या संदर्भात असतील, अन्य संदर्भामध्ये असतील.
वाडीलाल राठोडच्या काळात खंडाचे कोप घेतले, त्या कालखंडामध्ये त्यांनी मोठ्या मनाने वाडीलाल राठोडला घ्या असं मला सांगितलं होतं. आणि नंतरच्या कालखंडामध्ये प्रदीप दादांना ज्यावेळेस उभं करायचं होतं त्यावेळेस मी प्रदीप दादांना म्हटलं होतं की तुम्ही थांबा, राजीव दादांना देऊ. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी नको आहे, प्रदीप दादा आहे. ही भूमिका त्यांनी मोठ्या मनाने घेतली आणि प्रत्येक वेळी त्यांनी या ठिकाणी प्रोत्साहन दिलं. असा हा लोकनेता राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी आधारस्तंभ होता आणि हा आधारस्तंभ आज गेला. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी रुजवली, टिकवली, भक्कम केली, मजबूत केली या तालुक्यामध्ये. आणि नेहमी शरद पवार साहेबांचा एक जवळचा नेता, जवळचा स्नेही म्हणून त्यांनी काम केलं. अलीकडच्या कालखंडामध्ये त्यांचे जे जवळचे स्नेही आहेत त्यांना अगदी अलीकडच्या कालखंडामध्ये विश्वासच सोडून गेले आणि त्यांच्या मनामध्ये त्या वेदना होत्या, त्यांचं दुःख होतं. या 3-4 महिन्यामध्ये ज्या घटना घडल्या त्यांचंही त्यांना अतीव दुःख होते की अशा स्वरूपाचं वर्षानुवर्ष त्यांना सांभाळलं, मोठं केलं, तेच कार्यकर्ते त्यांना सोडून गेला तर दुःख आहे. ते माझ्याशी एक वेळ बोलत असताना त्या संदर्भाचा उल्लेख त्यांनी केला होता. आणि मला वाटतं की अशा स्वरूपाचं एक नेतृत्व आपण हरवलं, सर्वांचंच आपलं नुकसान झालं, जिल्ह्याची हानी झाली. आमदार म्हणून माझ्याबरोबर काम करण्याची संधी त्यांनाही मिळाली, मलाही त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. अशा या नेत्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.